साहित्य घेतलं आहे पाव किलो मैदा, अर्धी वाटी बारीक चिरलेलं मशरूम एकदम बारीक तुकडे करून घेतले आहेत, अर्धी वाटी मक्याचे दाणे, अर्धी वाटी शिमला मिरची ती पण एकदम बारीक, गाजर बारीक चिरलेलं, ते बटर आहे, टोमॅटो केचप, बारीक किसून घेतलेलं चीज आहे, सीझनिंग मिक्स आहे जे आपण pizza बनवण्यासाठी वापरतो, आणि इथे आहे चवीपुरतं मीठ. एका बाउलमध्ये मैदा घेऊन त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे दररोजच्या जेवणामध्ये वापरतो ते एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि ते सगळ्या पिठामध्ये एकजीव होईल असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ अगदी छान मऊसूत मळून घ्यायचं आहे याप्रमाणे. त्यानंतर गॅसवर पॅन ठेवून मंद आचेवर पॅन गरम करायचा आहे. पॅन थोडा तापल्याच्या नंतर त्यामध्ये बटर घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या बारीक करून घेतलेल्या भाज्या आहेत, मशरूम, मक्याचे दाणे, शिमला मिरची आणि बारीक केलेलं गाजर, या सगळ्या भाज्या पॅनमध्ये घालून घेतल्यानंतर एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. भाज्यांमध्ये पाव चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर सीझनिंग पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर टोमॅटो केचप. हे सगळं मिश्रण एकजीव करून झाल्याच्या नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर मिश्रण कोमट झाल्याच्या नंतर आपण किसून घेतलेलं चीज घालून मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झाल्याच्या नंतर ते बाउलमध्ये काढून घेऊयात. आता त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे हे व्हेज मेयोनीज. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यासच वापरा. त्यानंतर सगळं मिश्रण एकजीव झाल्याच्या नंतर ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पीठ अर्धा मिनिट पुन्हा मळून घ्यायचं आहे. वाटीमध्ये सुक्या मैद्याचं थोडं पीठ घेतलं आहे. आपल्याला गोळा बनवून एक जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे याप्रमाणे. त्यानंतर pizza कटरच्या साहाय्याने चपातीच्या बाजूच्या कडा कापून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मध्यभागीही असं कापून घ्यायचं आहे याप्रमाणे, ज्याचे चार भाग होतील याप्रमाणे. त्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने मिश्रण मध्यभागी ठेवून द्यायचं आहे पुरीच्या. त्यानंतर बोटाच्या साहाय्याने बाजूच्या कडा अगदी बंद करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर काटा चमच्याच्या साहाय्याने अशी डिझाईन करून घ्यायची आहे.
असेच बाकीचे pizza पॉकेटही मी बनवून घेतले आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल तापवायचं आहे. तेल चांगलं तापलं आहे. आपल्याला हे pizza पॉकेट तळून घ्यायचे आहेत. तर एक एक करून हळूवारपणे तेलामध्ये सोडायचे आहेत. एक बाजू फ्राय झाली की पलटून घ्यायचे आहेत. याचप्रमाणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे आहेत. हे बघा. त्यानंतर एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर हे काढून घ्यायचे आहेत. याचप्रमाणे मी बाकीचे सगळे pizza पॉकेट फ्राय करून घेतले आहेत. बघा किती छान असे दिसत आहेत वरून. मी एक घेऊन तोडून दाखवते. बघा किती छान क्रिस्पी असं वर कोटिंग आलं आहे आणि आतमध्ये चीज आणि सगळ्या भाज्यांचं मिश्रण अगदी खूपच छान दिसत आहे. आता आपण हे तयार pizza पॉकेट मेयोनीज आणि सॉस सोबत सर्व करूया.